जय श्रीराम. समस्त ग्रामस्थ नारायणगाव आणि वारुळवाडी सगळ्यांना माझा नमस्कार, जय श्रीराम. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अयोध्येमध्ये बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आपल्या सर्व रामभक्तांसाठी हा अतिशय शुभदिन असणार आहे. पाचशे वर्षाची जी लढाई झाली त्या लढाईचं ते गोड फळ त्या दिवशी मिळणार आहे. अनेकांनी त्याच्यासाठी बलिदान दिलंय. आता फक्त आपल्याला तो दिवस आनंदाने साजरा करायचा आहे आणि म्हणून एक थोडीशी मेहनत आपल्याला घ्यायची आहे. तर श्रीराम मंदिर नारायणगाव जे आहे ते परमपूज्य बाळकराम महाराजांनी स्थापन केलेलं सव्वा तीनशे वर्षापूर्वीचं आपलं मंदिर आहे आणि तो जो राम उभा आहे तिथं तो आपल्याला अविरत तेव्हापासून दर्शन देतोय. आणि मग असं मनात आलं की आपण अयोध्येला जाऊ शकतही नाही आणि तिथं जाण्यापेक्षा आपण इथंच जर आपल्या गावात अयोध्येसारखं वातावरण निर्माण केलं तर मग त्यासाठी काय करता येईल की बाबा एक महिना आधीपासून आपण आपल्या गावाचं वातावरण राममय करू. मग कसं करता येईल ह्याच्यावर जेव्हा विचार झाला, बरोबर जी मंडळी आली, गावकरी मंडळींसमोर जे बो बोलणं झालं त्यांच्याबरोबर, त्यातनं एक एक विषय पण सुचत गेले. मग पहिला विषय असा सुचला की बाबा अभिषेक रामाला बावीस डिसेंबरपासून आपण सुरू करावा, म्हणजे महिनाभर आधी, आणि तो एकतीस जानेवारीपर्यंत चालू ठेवावा. म्हणजे बावीस जानेवारीला कार्यक्रम झाल्यावरही पुढे राम मंदिरात काही ना काहीतरी शुभ काम होत राहील. त्यानंतर मग अजून काय करता येईल तर बाबा रामकथा ठेवता येईल. मग रामकथा म्हणून श्री श्री समीर लिमये म्हणून एक रामकथाकार आहेत, त्यांची रामकथा आणायचं ठरलं. पण आश्चर्य म्हणजे असं की प्रभू रामाच्याच मनात असं काहीतरी होतं की रामकथेने सुरुवात व्हायला हवी आणि म्हणून मध्यंतरी मकरंदजी पाटे यांच्या मार्फत, यांच्या माध्यमातून एक रामकथा आमच्याकडे आली. ती रामकथा ज्या वृंदावनमधल्या एक साध्वी, त्यांचं नाव शर्मिला देवी, त्या शर्मिला देवींची रामकथा तुमच्या इथं ठेवाल का, राम मंदिरात त्याला जागा मिळेल का? म्हणलं भाऊ काय हरकत नाही, राम मंदिर हे रामकथेसाठीच आहे. आणि मग आपल्याच गावचे एक युपीतले असलेले पण नारायणगावामध्ये कित्येक वर्षापासून सेट असलेले रामप्रताप गुप्ता म्हणून आहेत, त्यांनी त्या रामकथेचं एक आयोजन केलं, त्यांनी मुख्य दक्षिणा त्यांनी दिली आणि मग छोटीशी सहकार्य गावानी करावं अशी त्यांची जी इच्छा होती, तर मग त्यासाठीचं अन्नदान असेल, त्यासाठीचं स्टेज असेल, त्यासाठीचं साऊंड सिस्टीम असेल, या सगळ्याची सोय आपण अचानक करून घेतली आणि ती रामकथा पंचवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत पार पडली. अनेक गावकऱ्यांनी ती रामकथा श्रवण केली आणि त्याबद्दल आनंदसुद्धा व्यक्त केला. त्यानंतर त्याचं अन्नदानही छान झालं, दोन अडीचशे लोकांचं महाप्रसादाचं जेवण झालं आणि तो कार्यक्रम संपन्न झाला. आता पुन्हा बारा, तेरा आणि चौदा जानेवारीला श्री समीर लिमये यांची रामकथा आहे. उत्कृष्ट विषयाची मांडणी करणारे हे जे व्याख्याते आहेत हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे आहेत. ते बाहेरही व्याख्यानांना जातात आणि रामायण या विषयावर ते बोलतात. त्यांना कॉर्पोरेट कीर्तनकार म्हणून ओळखलं जातं.
या रामकथेला आपल्या सगळ्यांचा सहभाग अत्यंत आवश्यक आहे. ते झाल्यानंतर पुढं मुख्य दिवस म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी राम मंदिर भक्तिमय वातावरणाने ओथंबणार आहे. त्यासाठी सकाळपासनं अनेक धार्मिक कार्यक्रम तिथे होणार आहेत. सकाळी सहा वाजल्यापासनं पवमान अभिषेकाने राम रामरायाचा पवमान अभिषेक होणार आहे. त्यानंतर सात वाजल्यापासनं पुढं रामयाग होणार आहे, तो सव्वा बारा वाजेपर्यंत चालेल. साडेबारा वाजता जेव्हा रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येत होईल त्यावेळेला आपल्या राम मंदिरामध्ये महाआरती सुरू झालेली असेल आणि शंखनादामध्ये घंटानादा नादामध्ये ती महा आरती संपन्न होईल. त्यानंतर नारायणगावाचे जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या वतीने त्या सगळ्यांच्या सहकार्यातनं मागं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये युवा शिवशंभू युवा मंच, शंभूराजे युवा मंच या हा जो ग्रुप आहे यांनी खूप चांगला पुढाकार घेतला आहे आणि त्या महाप्रसादासाठी ते आता अविरत झटतायत. त्यानंतर तो महाप्रसाद झाला की संध्याकाळी चार वाजता मिरवणूक निघेल, जी राम मंदिरापासून सुरू होऊन जुन्नर रोडवरनं एस टी स्टँडवरनं येऊन रिगल पेट्रोल पंपापर्यंत जाईल आणि तिथून ती पुन्हा परत येऊन एस टी स्टँडवरनं राम मंदिरात पोचेल. ती साधारण आठ वाजता संपेल आणि सा त्यानंतर एक महाआरती होईल पुन्हा. त्या महाआरतीनंतर पुन्हा महाप्रसाद होईल. या सगळ्यासाठी गावातल्या सर्वपक्षीय लोकांचे, नेत्यांचे आम्हाला अत्यंत चांगले सहकार्य लाभलेले आहे. त्यामध्ये आपले बाबूभाऊ पाटे असतील, त्यामध्ये आशाताई बुचके असतील, संतोष संतोष नाना खैरे असतील, मकरंद भाऊ पाटे असतील, अमित दादा बेनके असतील, सगळ्यांनी अतिशय उत्कृष्ट असं सहकार्य केलेलं आहे. ज्या ज्या गोष्टी आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो त्यासाठी त्यांनी संपूर्ण साथ दिली आहे. आणि श्री आपले जे आराध्य दैवत किंवा हिंदूंचे आपण राष्ट्रपुरुष राष्ट्रपुरुष ज्यांना म्हणतो किंवा राष्ट्रदैवत ज्यांना म्हणतो प्रभू रामचंद्र यांच्या या आनंददायी दिवसासाठी सगळ्या प्रकारची मदत गावातल्या प्रत्येक व्यक्तीने केलेली आहे आणि करत आहेत. आजही आम्ही ह्याच्या निधी संकलनासाठी गावामध्ये फिरतो आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला खूप छान अनुभव येतो. आत्ता जे आपला माझा व्हिडिओ काढतायत पत्रकार भागवत, तर त्यांनी सुद्धा पटकन की सर तुम्ही एक बाईट द्या आणि आपण हे लोकांपर्यंत पोचवू, तर हे अतिशय असं उत्कृष्ट सहकार्य गावातनं मिळालंय. आणि मी गावाला पुन्हा विनंती करेल की या कार्यक्रमामध्ये जरूर सहभागी व्हा आणि या आनंदाच्या दिवसाला अत्यंत आनंददायी करा. नारायणगावमध्ये दिवाळी साजरी करा त्या दिवशी. यामध्ये अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की गावातली जी तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांनी खूप छान सहभाग याच्यामध्ये नोंदवला आहे आणि या मंडळींनी जवळजवळ एक्केचाळीस हजार लाडूंचं वा वाटप नारायणगावमध्ये करायचं ठरवलं आहे की जे घरोघरी जाऊन दिले जातील प्रसाद म्हणून. त्याचप्रमाणे विश्व हिंदू परिषदेकडनं त्यांच्या मार्फत ज्या अक्षता अयोध्येवरनं नारायणगावला आलेल्या आहेत त्या अक्षदांचा कलश आपण नारायणगावमध्ये वाजत गाजत नेऊन ठेवलाय बावीस डिसेंबर रोजी. आता त्या अक्षदांचं वाटप नारायणगावमध्ये होणार आहे आणि त्यासाठी पुरेशा अक्षदा ह्या अयोध्येवरनंच आलेल्या आहेत आणि त्या आता घरटी जाऊन वाटण्याचं काम ही तरुण मुलं करत आहेत. तुमच्याही घरापर्यंत ते निश्चित पोचतील, पोचण्याचा प्रयत्न करतील. त्या अक्षदा तुम्हाला घरात देवापाशी ठेवायच्यात वाटीत घालून आणि त्यानंतर त्या अक्षदांचं बावीस तारखेपर्यंत पूजन करायचंय आणि मग त्या अक्षदा घेऊन बावीस तारखेला तुम्हाला श्रीराम मंदिरामध्ये यायचंय. त्या अक्षदा तुम्हाला तिथं व्हायच्यात. याच्याबरोबर तुम्हाला चार दिवस आधी पणत्या सुद्धा मिळणार आहेत. चार चार पाच पाच पणत्या प्रत्येक घरटी मिळणार आहेत. त्या बावीस तारखेला किंवा एकवीस तारखेला संध्याकाळी सुद्धा तुम्ही लावू शकता आणि दिवाळीसारखी वातावरण निर्मिती करू शकता, कारण राम मंदिर हे चार दिवस अगोदर सजवलं जाणार आहे. तर आपलं गाव सुद्धा आपण छानपैकी सजवूया आणि सडा, रांगोळे, तोरणं, गुढ्या उभारून रामरायाचं आपण स्वागत करूया. हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे सगळ्यांनी करा ही मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.